नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. आता महायुतीच्या नेत्यांनी 2100 बाबत मोठा निर्णय या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हे का होणार आहे यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तसेच अजितदादा पवार यांनी पण आपल्या लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. बघा त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
रुपये दिल्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहीत आहे, असंही मुश्रीफांनी म्हटलंय. मुश्रीफांचं हे वक्तव्य असंवेदनशील असल्याचं त्यानंतर सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. लोकप्रतिनिधी सेवा करण्यासाठीच निवडून येतात, मुश्रीफांचं वक्तव्य हे धक्कादायक आहे, असं सुप्रिया सुळे त्यानंतर म्हणालेले आहेत.
या युती सरकारचा एक मंत्री म्हणून ही योजना अजिबात बंद होणार नाही. 2100 रुपये करण्याचं आम्ही वचन दिले, ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि किती जरी विरोधक म्हणत असतील की बाबा 46,000 कोटी रुपये लागणार आहेत, विकास कामावर परिणाम होणार आहे, पण त्यासाठी सुद्धा महायुती सरकारने संपूर्ण व्यवस्था केलेली आहे.
20,000 कोटी. सतत काही ना काही वावड्या उठतात. आता ही योजना बंद करणार, आता लाडक्या बहिणींची गरज संपली, आता यांचं भागलंय, आता हे निवडून आले. याच विरोधकांना काही मुद्दा नाही. मध्येच काहीतरी हिंदीचा मुद्दा काढतील, मध्येच लाडक्या बहिणींचा मुद्दा काढतील. मागं काय मुद्दा काढलेला होता लोकसभेला? संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतोय बाबा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इतकं उच्च प्रतीचं आहे, अत्युत्तम आहे की ते संविधान कुणीच बदलू शकत नाही आणि बदलण्याचं पण कारण नाही. परंतु लोकांच्या मनात नरेटिव्ह सेट करण्याच्या करता विरोधक यशस्वी झाले आणि त्याचा जबरदस्त फटका, मगाशी आबांनी त्याचा उल्लेख केला, आम्हा लोकांना त्या ठिकाणी बसला. पण आम्ही खचलो नाही. ठीक आहे, तो तुमचा कौल आहे, जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, तुमचा तो अधिकार आहे, तो मान्य केला, आम्ही स्वीकारला आणि पुन्हा तुमच्याकडं आम्ही मत मागण्याच्या करता आलो. आमचं ज्या काही गोष्टी कमी अधिक प्रमाणात चुकल्या असतील त्या दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलो आणि तुम्ही प्रचंड बहुमत, म्हणजे राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची निर्मिती होऊन 288 पैकी 238 आमदार कधी काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण आले नव्हते, ते आमच्या महायुतीचे तुम्ही आणण्याचं काम केलंय. तुम्ही तुमचं काम केलंय, आता आमची जबाबदारी आहे.
तर महिलांनो, तुम्ही या ठिकाणी दोन्ही व्हिडिओ पाहिलेला आहे. दोन्ही व्हिडिओ तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी देणारे आहे. 2100 रुपयाचा निर्णय जो आहे आता समोर महानगरपालिका जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी लाडक्या बहिणी खूप नाराज आहे, त्यांना आतापर्यंत 2100 रुपये या ठिकाणी दिले गेलेले नाही. तसेच बऱ्याचशा बहिणी या ठिकाणी अपात्र पण केलेले आहे. त्यामुळे 2100 रुपये निर्णय लवकरात लवकर घेणे गरजेचं आहे. अजितदादा पवारने पण सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजना ही बंद होणार, कारण तुम्ही महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता आम्ही आमचं काम करू. ठीक आहे महिलांनो, तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.